विषय दुसरा, भारताचे लोकतंत्र वाचवण्यासाठी ई व्ही एम हटवून बॅलेट पेपरने समस्त निवडणुका करण्यासाठी. बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा आयोजित नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस
बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव व विश्वस्त समितीच्या वतीने वार्षिक बैठकीचे नियोजन करण्यात आलं आहे. तरी त्या बैठकीची सुरुवात ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन आजच्या बैठकीच्या कार्यक्रमास सुरुवात होणार आहे. तरी आजच्या बैठकीची सुरुवात होणार आहे.
बाबू बुद्धाला जोडा लागला.
आशिष, आशिष, हां.
बाबा अनेक प्रोग्राम घ्या की दिन झाला. मी सुचवतो फक्त, पटलं तर घ्या. आपल्या सर्व समाजाचं मिटिंग घ्या आणि त्यांच्या जागेवर हिंदू महार आहे ना, ते बौद्ध तर नवबौद्ध तर करा.
सम्मा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. तरी सालाबादप्रमाणे यंदाच्याही वर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव विश्वस्त समितीची वार्षिक बैठकीची नियोजनची बैठक ही सुरुवात होत आहे. सर्वात प्रथम संपन्न झाला आहे व आपल्या आजच्या वार्षिक बैठकीची सुरुवात झालेली आहे. तरी आजूबाजूला उपस्थित असणाऱ्या सर्व भीमसैनिकांना विनंती आहे की सर्वांनी खुर्चीवर बसून घ्यायचं आहे.
कालकथित राहुल विठ्ठल सरवदे यांचं गेल्या वर्षी दुःखद निधन झालं. त्यानिमित्त बैठकीमध्ये त्यांना आपण या ठिकाणी श्रद्धांजली वाहतोय. त्यासोबतच जगातील थायलंड आणि म्यानमारसारख्या बौद्ध राष्ट्रामध्ये परवा भूकंप झाला. या भूकंपामध्ये बौद्ध भिक्षू, तेथील मानव यांची मनुष्यहानी मोठ्या प्रमाणात झाली. त्यांनासुद्धा या बैठकीमध्ये आपण श्रद्धांजली वाहूया आणि त्यानंतर बैठकीस सुरुवात करावी. या राहुल सरवदे आणि म्यानमार आणि थायलंडमध्ये झालेल्या बौद्ध भिक्षू भूकंपातील बौद्ध भिक्षूंना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वांनी दोन मिनिटं आहे त्या जागेवर उपस्थित.
मिळून व्यवस्थित कुठेही गालबोट न लागता मिरवणूक चांगल्या पद्धतीने काढायचं आहे. सूचना देखील ही सूचना आहे. एवढं बोलून जय भीम.
विश्वस्त समितीला एक विनंती करतो की गेल्या वर्षी ज्यांचं निधन झालं ते आमचे मार्गदर्शक राहुलजी सरवदे साहेब, अध्यक्षपदासाठी मी त्यांच्या मुलासाठी पृथ्वीराज सरवदे यांची एकमताने निवड व्हावी हे सर्व विश्वस्त कमिटीला विनंती करतो आणि इथं थांबतो. जय भीम.
क्रांतिकारी जय भीम. बंधूंनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण नूतन पदाधिकारी निवडत असतो आणि हे नूतन पदाधिकारी निवडत असताना माझे मित्र पिंटू डावरे या सर्वदे यांना सर्वांनी पाठिंबा द्यावा अशी विनंती करून थांबतो. जय भीम.
छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून आजच्या उपस्थित सर्व बंधू बांधवांना, इथे उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांना आणि विश्वस्त मंडळाला मी आभार मानते की त्यांनी आज इथे बैठकीचं नियोजन केलेलं आहे येणाऱ्या जयंतीच्या निमित्ताने. माझ्या एक गोष्ट अशी लक्षात आली की ती मला म-, विश्वस्त मंडळांना इथे नमूद करू देऊ वाटते की आज आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करताना आज एकशे चौतीसावी जयंती आपण साजरी करतोय. आपल्या सोलापूर मध्ये सिटीमध्ये जेव्हापासून आपण जयंती उत्सव साजरा करतोय तेव्हा जर का माझं काही चुकत असेल तर विश्वस्त मंडळाने मला क्षमा करावी, पण माझा एक प्रश्न आहे की आत्तापर्यंत कुठल्या महिलेला आपण संधी दिली? बाबासाहेबांनी जेव्हा घटना स्थापन केली तेव्हा त्यांनी स्त्री पुरुष समानता या अख्ख्या आपल्या महाराष्ट्राला नाही तर भारताला हा त्यांनी आपल्याला दिला आणि त्याच्यामुळं आज आम्ही महिला म्हणून ताठ मानेनी ह्या समाजामध्ये वावरतोय, शिक्षण घेतोय, सामाजिक कार्य करतोय.
तर मला मी प्रोत्साहन देईन, पण यावेळेस एखाद्या महिला पदाधिकारी किंवा युवती पदाधिकाऱ्याला तुम्ही इथे माझंच नाव असं म्हणून नाही, पण एक युवती किंवा महिला ह्यांचा विचार शंभर टक्के इथं व्हावा, कारण बाबासाहेबांनी त्या काळामध्ये महिलांना संधी दिली. आज स्टेजवरती पण मला फक्त एकच धन्यवाद.
कमिटीची बैठक होत आहे. या बैठकीला उपस्थित मंचावरील सर्वच सन्माननीय नेतेगण, कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, आत्ताच राजाभाऊ सरवदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे विश्वस्त समितीनं जयंती उत्सव काळामध्ये अनेक महिलांना संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे आणि यावेळेला सुद्धा सध्याच्या म्हणजे रनिंग बॉडीमध्ये संघमित्राताई चौधरी या सेक्रेटरी म्हणून कार्यरत आहेत सध्या. त्यामुळं असं काय आपल्याकडं मतभ स्त्री पुरुष असं काय मतभेद आपण कोणी करत नाही, आपण सगळे समतावादी आहोत. त्यामुळं आत्ता जे अध्यक्षपदाला नाव आलेलं आहे की सन्माननीय दिवंगत कालकथित राहुलजी सरवदे साहेब ज्यांनी त्यांची हयात चळवळीमध्ये घालवली, तर त्यांच्या मुलाला अध्यक्ष करावं असं या ठिकाणी सूचना करण्यात आलेली आहे. तर त्या सूचनेचं मी या ठिकाणी अनुमोदन करीत आहे आणि सर्वांनी आपण एकमतानं त्यांच्या नावाला संमती द्यावी अशी विनंती करतो. जय भीम.
यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त जी नियोजनाची बैठक मध्यवर्तीच्या माध्यमातून लावण्यात आली, त्यासाठी अध्यक्षपदासाठी जे नाव सुचवलं गेलंय त्याच्यामध्ये खरं तर एकीकडे स्त्री दाक्षिण्य म्हणून पाहिलं तर माझी भगिनी सायली शेंडगे आणि दुसरीकडे आमचे मार्गदर्शक राहुलजी सरवदे साहेब यांच्या चिरंजीवाचं नाव आहे आणि सर्वानुमते एक श्रद्धांजलीपर त्यांना त्यांच्या मुलाची निवड करण्यात यावी अशा पद्धतीचं जी सूचना पिंटू डावरे यांनी केली होती त्याला माझं सर्व सर्वानुमते अनुमोदन आहे माझ्या माझ्याकडून. आणि त्याबरोबरच एक सूचना अशी मांडायची आहे की आज या ठिकाणी सोलापुरातील भीम जयंती ही ज्या पद्धतीने जगामध्ये जगप्रसिद्ध आहे ती साजरी करत असताना अनेक निर्बंध या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून लावण्याचं काम हे आता पुढे होत राहील. परंतु मंडळाच्या अध्यक्षांना, पदाधिकाऱ्यांना आणि विश्वस्तांना माझं एक नम्रतेचं आव्हान आहे, जे साऊंडवर उभारून अश्लील चाळे करणाऱ्यांच्या गावड्यांना पहिल्यांदा खाली घ्या.
मुळात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हातामध्ये पेन घ्यायला लावला होता, तर तिथं हातवारे करत वेगवेगळे अश्लील चाळे करणाऱ्या नालायक अवलादांना पहिलं खाली घेऊन त्या ठिकाणी त्यांना सांगा, अरे तुझ्या बापाची जयंती आहे येड्या, तीनशे पासष्ट पैकी चौसष्ट दिवस अभ्यास करायचा, एक दिवस तुला मनसोक्त नाचायचा नाच. परंतु या सगळ्या प्रथा ज्या कुप्रथा पडत चाललेल्या आहेत, किरकिर आवाज करायची, क्लीन आणि नीट साऊंड लावा, व्यवस्थित मार्गाने मध्यवर्तीने जे सुचवलेला मार्ग आहे, ज्या सूचना केलेल्या आहेत त्या पद्धतीने जाऊ द्या. अश्लील चाळे असतील किंवा जे काही अघोरी कृत्य त्या ठिकाणी होत असतील, मग ते साऊंडवर चढून नाचणं असेल किंवा इतर बाजू कॉलेजच्या बॅक साईडला जे अंधारातली वस्ती असेल त्या साईडला पूर्ण दारुगुत्ते चालतात साहेब. माझं निवेदन राहील की त्या ठिकाणी त्यांचा पहिला बंदोबस्त बंद केला पाहिजे. आणि यानंतर मध्यवर्तीच्या माध्यमातून ज्या सूचना येतील त्याचं पालन आपण तंतोतंत करणारच आहोत. परंतु या सप्ताहामध्ये अगोदर ज्या पद्धतीनं म्हणजे साल प्रत्येक प्रत्येक कुटुंब आपल्या आपल्या पद्धतीने जयंती साजरी करत असतं, परंतु तुमच्या वस्त्या सजवायचं सोडू नका. निळा पताका, निळा झेंडा घरावर राहू द्या, लागलाच पाहिजे, रोषणाई झालीच पाहिजे. आंबेडकर जयंती ही जयंती नाही तर इथला आपला सण म्हणून साजरा झाला पाहिजे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
पृथ्वीराज सरवदे यांच्या नावाला मी न्यू बुधवारपेठ बॉबी ग्रुपच्या वतीनं त्यांना जाहीर पाठिंबा देतो.
मी बापू नागटिळक पृथ्वीराज सरवदे यांना पाठिंबा देतो.
तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज यांच्या विचाराला अभिवादन करून आज या ठिकाणी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संदर्भात एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त दरवर्षी आपली एकतीस तारखेलाच मिटिंग होते. तशाच पद्धतीने एकतीस तारखेला आपण या ठिकाणी आज मिटिंग घेतलेली आहे. मित्रांनो, आपण कुठलीही तीथ बघितली नाही, कुठला सण बघितला नाही, परंतु आपण आपली बौद्ध पद्धतीच्या विचाराने ह्या ठिकाणी मिटिंग घेतलेली आहे. काही मिटिंगा तीथ बघून, सण बघून घेतलेले आहेत. ते बौद्ध आहेत का काय?